अखेर काल अटक करण्यात आली आणि अटक करण्यानंतर त्याला आता मध्यरात्रीच्या सुमारास विमानाने पुण्यात सुद्धा आणण्यात आलेला आहे आणि आता तो बावधन पोलीस ठाण्यामध्ये आहे. याच बावधन पोलीस ठाण्याच्या बाहेर मी आता उभी आहे. तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी खरं तर रात्रीच त्याला इथे आणण्यात आलेलं होतं. हा जो निलेश चव्हाण आहे त्याच्यावरती वैष्णवी हगवणे यांचं जे बाळ आहे ते बाळ याने याच्याकडे ठेवलेलं होतं. त्याची काही दिवस त्याने हेळसांड सुद्धा केलेली होती. दोन चार दिवस हे बाळ त्याच्याकडे होतं. ज्यावेळी वैष्णवी यांचे कुटुंबीय हे बाळ मागण्यासाठी निलेश चव्हाणकडे गेलेले होते तेव्हा त्याने बाळ द्यायला नकार दिलेला होता. त्याचबरोबर त्यांना पिस्तुलाचा धाक सुद्धा दाखवलेला होता. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणामध्ये बाळाला स्वतःकडे ठेवल्याचा आणि या सगळ्याच प्रकरणामध्ये बाळाची हेळसांड केल्याचा आरोप जो आहे तो त्याच्यावरती ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये जे सगळेच आतापर्यंतचे ज्या ज्या काही प्रतिक्रिया समोर येत आहेत त्यामधून असंच दिसून येत आहे की मयुरी असतील किंवा वैष्णवी हगवणे असतील, दोघींच्या सुद्धा जेव्हा जेव्हा घरगुती कोणत्याही गोष्टीमध्ये वाद होत होते त्या सगळ्यामध्ये निलेश चव्हाण हा मध्यस्थी असायचा. त्यामुळे या सगळ्या कटात सुद्धा तो सहभागी आहे, वैष्णवी यांच्या मृत्यूच्या कटात तो सहभागी आहे असा थेटपणे आरोप त्याच्यावरती वैष्णवींच्या कुटुंबियांकडून करण्यात आला होता. त्यामुळेच हा निलेश चव्हाण जो आहे तो जवळपास दहा दिवसांपासून फरार होता. एकवीस तारखेपासून हा फरार असलेला निलेश चव्हाण जो आहे तो काल नेपाळ बॉर्डरवरती सापडला. मात्र हा सगळा जो प्रवास त्याने कसा केला हे खरं तर खूप जास्त जाणून घेण्यासारखी गोष्ट आहे की जेव्हा पुण्यातून त्याच्यावरती हे सगळे आरोप व्हायला सुरू झालेले होते त्यावेळी तो पुण्यातून निघाला आणि पुण्यातून त्याने थेटपणे जिथे तो पिंपरी चिंचवडला गेला आणि तिथून थेट तो महाबळेश्वरला गेला. तिथे काही दिवस त्याने मुक्काम केला. त्यानंतर तिथून कोकणात गेला. कोकणात सुद्धा काही दिवस राहिला आणि कोकणातून परत तो मुंबईमध्ये दाखल झाला. मुंबईहून दिल्लीला रेल्वेने गेला आणि त्याचबरोबर दिल्लीपासून गोरखपूरपर्यंत जाण्यासाठी त्याने बसचा पर्याय जो आहे तो वापरलेला होता. बसने एका ट्रॅव्हल्समधून तो गोरखपूरपर्यंत पोहोचला आणि तिथून पुढे तो नेपाळला गेला. नेपाळच्या काठमांडूमध्ये सुद्धा त्याने काही दिवस वास्तव्य केल्याची माहिती समोर येते. खरं तर हा सगळा प्रवास करत असताना आपलं लोकेशन कुणालाही समजू नये, पोलीस आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचू नयेत यासाठी त्याने मोबाईल असेल किंवा एटीएमचा वापर करणं जे आहे ते पूर्णपणे टाळलेलं होतं. कुठलेही इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट जे आहेत तो तो वापरत नव्हता. जिथे कुठे पैसे द्यायचे असतील ते सगळे पैसे केवळ आणि केवळ कॅशच्या स्वरूपामध्ये दिले जात होते. त्यामुळेच खरं तर दहा दिवसांमध्ये तो इतक्या सगळ्या ठिकाणी फिरला, मात्र त्याचं लोकेशन पोलिसांना अनेक दिवसांपासून मिळत नव्हतं. मात्र खरं तर जे बावधन पोलीस आहेत या पोलिसांकडून त्याचा शोध घेणं चालूच होतं आणि या सगळ्या शोधाच्या नंतर जेव्हा तो कोकणात गेलेला होता त्यावेळेस त्याचं एक लोकेशन पोलिसांना मिळालं होतं. त्या एका लोकेशनवरून त्याला पूर्ण ट्रेस करण्यात आलं आणि त्यानंतर नेपाळ बॉर्डरपर्यंत काल पहाटेच्या सुमारास पोलीस पोहोचले आणि त्यावेळी त्याच परिसरात असलेल्या एका लॉजवरती हा जो निलेश चव्हाण आहे तो सापडलेला होता. तिथून त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर लगेचच त्याला पुण्यात आणण्यासाठीची प्रक्रिया सुद्धा चालू करण्यात आली. आपण पाहिलं की अक्षरशः कॉलर पकडून पोलिसांनी त्याला ओढत ओढत तिथून बाहेर काढलेलं होतं. त्यानंतर काल रात्रीच्या सुमारास विमानाने त्याला इथे आणण्यात आलं, पुण्यामध्ये आणण्यात आलं. पुणे एअरपोर्टला जवळपास दोन अडीचच्या सुमारास त्याची फ्लाईट लँड झाली. फ्लाईटमधून त्याला थेटपणे मेडिकल करण्यासाठी नेलं होतं. त्याची पूर्ण वैद्यकीय चाचणी झाल्याच्या नंतर त्याला आता बावधन पोलीस ठाण्याला आणलेलं आहे. बावधन पोलीस ठाण्यामध्ये त्याची चौकशी सुद्धा सुरू आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये हा जो निलेश चव्हाण आहे हा करिश्मा हगवणेचा मित्र असल्याचं सांगितलं जात आहे. तीच करिश्मा जी वैष्णवी यांची नणंद होती, तीच करिश्मा जिने वैष्णवी यांचा प्रचंड छळ केला, तिचाच हा मित्र आहे. आणि या सगळ्या प्रकरणातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत लता हगवणे आणि करिश्मा हगवणे, अर्थात सासू आणि नणंद या दोघींचेही मोबाईल फोन सापडलेले नाहीयेत. तेच मोबाईल फोन घेऊन हा निलेश चव्हाण फरार झाला होता असा सुद्धा एक अंदाज व्यक्त केला जातोय, किंवा ते मोबाईल फोन्स नेमके कुठे आहेत याविषयीची माहिती सुद्धा त्याला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून त्याचा सगळा जो चौकशी आहे ती चालू आहे. पुढच्या काही वेळातच निलेश चव्हाणला कोर्टामध्ये सुद्धा हजर केलं जाणार आहे. पुण्यातल्या शिवाजीनगर कोर्टामध्ये त्याला हजर केलं जाईल. आताही आपण पाहिलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, गाड्या तैनात आहेत आणि काही वेळातच खरं तर निलेश चव्हाणला इथून थेटपणे शिवाजीनगर कोर्टला नेलं जाईल, तिथे त्याला सादर केलं जाईल आणि तिथून पुढे जी काही सुनावणी पार पडेल त्याच्यानंतर नेमकी त्याला किती दिवसांची पोलीस कोठडी मिळतीये हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर याच बावधन पोलीस ठाण्यामध्ये ज्या कुठल्या हगवणेंच्या गाड्या होत्या जप्त केलेल्या असतील, त्यांच्या मालकीच्या असतील, जिथून तो फिरत होता त्या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या सुद्धा जप्त केलेल्या आहेत. आणि पुढच्या काही वेळात ज्यावेळेस याच निलेश चव्हाणला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जाईल त्यानंतर त्याची सुनावणी पार पडेल आणि त्यानंतर नेमकं काय होतं हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.